मुलाने पसंत केलेल्या मुलीला बघण्यासाठी मी अमेरिकेला जात होतो. मनात संशय होता की मुलगी जर संस्कारी नसली तर खानदानाचं नाक कापलं जाईल. अमेरिकेमध्ये एअरपोर्टवरती जेव्हा मुलगी आमच्यासमोर आली तेव्हा साधा आमच्याशी बोलली पण नाही आणि सरळ कारमध्ये बसून आम्हाला ते घरी घेऊन गेले. परंतु घरी गेल्यानंतर जेव्हा माझी नजर तिच्या पप्पावर पडली तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तिचे पप्पा तर नक्की काय झालं असेल हे जाणून घेण्यासाठी पूर्ण कथा ऐका. योगिता आणि सुरेश राव अमेरिकेच्या एअरपोर्टमधून जसे बाहेर निघाले तेव्हा त्यांचा मुलगा विक्रम त्यांच्याजवळ पळत आला आणि आपल्या आईवडिलांना त्याने मिठी मारली. इतक्या दिवसानंतर आपल्या मुलाला पाहून दोघांचेही डोळे ओले झाले. थोड्या वेळानंतर त्यांच्यासमोर एक रंगाची गाडी येऊन थांबली. विक्रम त्याचं सामान डिक्कीमध्ये ठेवलं आणि त्या दोघांना गाडीत बसायला सांगितलं आणि स्वतः पुढे बसला. ड्रायव्हर सीटवर विक्रमची होणारी बायको त्रिशा बसली होती. तिने मागे वळून दोघांनाही नमस्कार केला तेव्हा तिला पाहून योगिताला असं वाटलं की जसं काय आकाशातून परी जमिनीवर आली आहे. इतकी सुंदर ती त्रिशा दिसत होती. योगिताने मनातल्या मनात आपल्या मुलाच्या पसंतीवर दाद दिली. जवळजवळ एक तासानंतर गाडी एका एअरपोर्टमध्ये येऊन थांबली. खाली उतरताच त्रिशा त्या दोघांच्याही पाया पडली तेव्हा योगिता निश्चित झाली की मुलगी संस्कारी आहे. खूप प्रेमाने त्यांनी त्रिशाला मिठी मारली. विक्रमच्या 3 खोल्याचा फ्लॅट त्यांना चांगला वाटला. त्रिशा आणि विक्रम दोघांचेही सामान उचललं आणि आत आणलं. ते दोघेही फ्रेश झाले तेव्हा त्रिशाने त्यांना कॉफी बनवली. कॉफी पिताना योगिता त्रिशाला निरखून बघत होते. आणि मग दुपारचं जेवण केल्यानंतर योगिता आणि सुरेशराव झोपून गेले. अगं आई उठ ना, तुमच्या उठण्याची वाट पाहून त्रिशा तिच्या घरी निघून गेली. उठण्याची इच्छा नसतानाही योगिताला उठावं लागलं होतं. आणि मग खूप प्रेमानं विक्रमच्या केसात हात फिरवून योगिता म्हणाल्या, अरे चिंता काय करतोस, मला आणि तुझ्या बाबांना तुझी त्रिशा खूपच पसंत आली आहे. सगळं काही आपल्यासारखंच तर आहे तिच्यामध्ये. अमेरिकेमध्ये सुद्धा तू आपल्या जातीची मुलगी शोधली हे काही कमी आहे का आमच्यासाठी? आता लवकरात लवकर आम्हाला तिच्या फॅमिलीसोबत भेट घडवून दे. जर तुम्हाला इथेच लग्न करायचं असेल तर वाट कोणाची बघायची आहे? आपल्या आईचं असं बोलणं ऐकल्यानंतर विक्रम खूपच खुश झाला होता आणि म्हणाला, तिच्या फॅमिलीमध्ये फक्त तिचे पप्पाच आहेत. तिची आई तिच्या लहानपणीच देवाघरी गेली आहे. मग तिच्या पप्पांनी दुसरं लग्न केलं नाही. त्रिशाला तिच्या आजीने सांभाळलं आहे.
तिच्या पप्पांची इच्छा आहे की लग्नानंतर आम्ही दोघंही त्यांच्या घरी राहावं. पण मी त्यांना नकार दिला आहे. जो फ्लॅट मी नवीन घेतला आहे तो त्याच एरियामध्ये आहे. उद्या जाऊन आपण बघूया. आपल्या मुलाचं वागणं असं बघून योगिता संतुष्ट होत होत्या. त्या अमेरिकेला येण्याअगोदर विक्रमच्या पसंतीला घेऊन सगळ्यांनीच त्यांना खूप भडकवलं होतं. परंतु विक्रम अगदी तसाच आहे. त्यांच्यात काहीच बदल झाला नाही आणि दुसऱ्यांचं चांगलं बघून लोक फक्त जळतातच. आणि तसं पण विक्रम स्कूलपासून तर इंजिनिअरिंगपर्यंत टॉपर मुलगा होता. कायम त्याचा पहिला क्रमांक येत होता. पुढचं शिक्षण घेण्यासाठी अमेरिकेला गेला होता तेव्हा लोक किती जळाले होते. लग्नानंतर त्रिशाला घेऊन जेव्हा भारतात जाईल तेव्हा तिचं सौंदर्य पाहून सगळ्यांनाच हेवा वाटेल. असा विचार करत योगिता हसल्या होत्या. आई, तू असा काय विचार करत आहे की त्यामुळे तू अशी हसत आहेस? विक्रमनं विचारल्यानंतर योगिता वर्तमान काळात आल्या आणि म्हटल्या, अरे काहीच नाही, सगळं काही ठीक आहे. तर दिव्या आणि जावईबापूसुद्धा येतील. सगळी काही व्यवस्था मी करूनच आले आहे. विक्रम फोन करून त्रिशाला सांगितलं होतं की ती आईला खूप पसंत आली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच त्रिशा घरी आली. तिला बघूनच योगिताने तिला प्रेमाने मिठी मारली. मग नंतर योगिता तिच्या घराबद्दल विचारपूस करू लागल्या. गप्पा मारता मारता त्रिशा सुद्धा त्यांच्यात चांगलीच मिसळली होती. आणि मग त्यांना विचारलं, मी सुद्धा विक्रमसारखं तुम्हाला आई बाबा बोलू शकते का? तेव्हा योगिताला खूप आनंद झाला होता आणि म्हणाल्या, का नाही बाळा, आता विक्रम आमच्यासाठी आहे तशीच तू सुद्धा आहेसच. काहीच दिवसांनी तर गोष्ट आहे आणि तेव्हा तू पूर्णपणे आमचीच होशील. योगिताच्या या बोलण्यावर त्रिशाला लाजली आणि तिने मान खाली घातली. मग म्हणाली, बरं आई, तुम्ही लोक पप्पा आणि आजीला भेटायला कधी येणार आहात? ते दोघेही तुम्हाला भेटण्यासाठी खूप उत्सुक आहेत. आणि मग तिच्या पप्पांना आणि आजीला भेटण्यासाठी दुसरा दिवस ठरला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्रिशाच्या घरी जाण्यासाठी योगिताला एवढा उत्साही बघून सुरेशराव त्यांची चेष्टा मस्करी करत होते. आणि याच दरम्यान त्रिशा गाडी घेऊन आली होती. तयार होऊन योगिता आणि सुरेशराव खोलीतून बाहेर आले. एक तरुण मुलीची आई या वयात सुद्धा एवढी सुंदर दिसते हा विचार करूनच त्रिशाला खूप आनंद झाला. कारण त्या तिच्या होणाऱ्या सासूबाई होत्या. रस्त्यात रोडच्या बाजूनी दोन्ही बाजूला प्राकृतिक सुंदरता बघून योगिता मंत्रमुग्ध झाल्या होत्या. खरंच अमेरिका पर्या आणि फुलाचा देश आहे.
असं म्हणतात ते खोटं नाही. एक तासानंतर फुलांनी सजलेल्या एका मोठ्या घराच्या समोर गाडी थांबली तेव्हा एक वयस्कर महिलेने स्मितहास्य करत त्यांचे स्वागत केले. जी त्रिशाची आजी होती. लिव्हिंग रूममध्ये त्रिशाचे पप्पा सुरेशराव जवळ बसले आणि जसे योगिताकडे वळाले तेव्हा खूपच चकित झाले. त्यांना नमस्कार करणारा हात आपोआप हवेतच राहिला आणि इकडे योगिताने सुद्धा जोडलेले हात खाली पडले होते, ज्यांना सुरेश रावांशिवाय कोणीच पाहिलं नव्हतं. योगिताच्या चेहऱ्यावर स्तब्धता होती. सगळ्यांचा आनंदावर विरजण पडलं होतं. त्यांचा तो महिनाभर विक्रमच्या लग्नाला येऊन चिवचिवाट चालला होता त्याच्यावर एकदमच शांतीचं ग्रहण पडलं होतं. योगिता अस्वस्थ होऊन इकडे तिकडे बघत राहिल्या. आपल्या हाताच्या मुठी चोळत होत्या. इकडे त्रिशाची आजी बोलत होती, परंतु योगिताच्या कानात काहीच जात नव्हतं. सगळंच वातावरण गरम झालं होतं, ज्याला थंड करण्यासाठी सुरेशराव पूर्ण प्रयत्न करत होते. जेवणाच्या वेळेस सुद्धा योगिताला अशा प्रकारे अस्वस्थ पाहून विक्रम आणि त्रिशा हैराण झाले होते की अचानक आईला झालं काय आहे? आणि शेवटी त्रिशाच्या आजीनं योगिताला विचारलं, योगिताताई, काय झालं? मी आणि त्रिशाचे पप्पा सुधाकर तुम्हाला पसंत नाही आलो का? आम्हाला बघूनच तुम्ही एवढ्या शांत झाल्या. बरं ते जाऊ द्या, तुम्हाला आमची त्रिशा तर पसंत आहे ना? हे ऐकताच योगिता शर्मिंदा तर झाल्या, परंतु खूप नाराज झालेल्या स्वरात म्हणाल्या, असं काही नाही, अचानकच डोकं दुखायला लागले. परंतु विक्रमचे बाबा सुरेशराव लगेच म्हटले, काही पण बोला पण अमेरिका जन्म घेऊनसुद्धा त्रिशावर खूपच छान संस्कार झाले आहेत आणि याचं श्रेय फक्त तुम्हालाच जातं. त्रिशा, आम्हा दोघांनाही कदाचित भारतात सुद्धा आम्ही विक्रमसाठी अशी मुलगी शोधू शकलो नसतो. हो ना योगिता, बरोबर म्हटलं ना मी? योगिताने सुरेशरावांचे बोलणं ऐकून न ऐकल्यासारखं केलं. सुरेश रावांचे बोलणं ऐकून त्रिशाच्या वडिलांना थोडा आनंद झाला होता. ते म्हटले, तर मग तुम्हीच सांगा पुढचा कार्यक्रम कसा आणि कधी करायचा? उत्तर देताना योगिता म्हटल्या, तसं आम्ही तुम्हाला फोन करून सांगू. आता आम्हाला जायला हवं. विक्रम, उठ आणि टॅक्सी बोलव. आपण आता जाता जाता दिव्याला भेटून जाऊया. आई बाबा आल्यामुळे तिलासुद्धा खूप आनंद झाला आहे आणि या सगळ्या गोष्टीसाठी त्रिशाला त्रास देणं ठीक नाहीये. तू टॅक्सी बोलाव. योगिताच्या अशा प्रकारच्या बोलण्यामुळे सगळेच चकित झाले होते. त्रिशाचे वडील सुधाकरराव म्हणाले, यात त्रास देण्यासारखं काहीच नाही. सुरेशराव, तुमची जर परवानगी असेल तर 2 मिनिट मला तुमच्या पत्नीसोबत बोलायचं आहे. माझी त्रिशा आणि जेव्हा फक्त 10 वर्षांची होती तेव्हा तिची आई हे जग सोडून गेली. मी माझ्या जीवनात काही चुकीची कामं केली होती आणि त्याचं प्रायश्चित्त घेण्यासाठी सगळ्यांनी आग्रह केला तरी मी दुसरं लग्न केलं नाही. मी एकट्यानेच आई वडील दोघांचेही प्रेम आणि संस्कार देऊन तिला सांभाळलं आहे. जोपर्यंत योगिताजी पूर्णपणे या नात्याला परवानगी देत नाहीत तोपर्यंत मी सुद्धा समाधानाने या नात्याला कशी काय परवानगी देऊ शकतो? सुरेशरावांनी हसूनच त्यांना योगिताशी एकट्याने बोलायची परवानगी दिली आणि मग सुधाकरराव आणि योगिताला सोडून बाकी सगळे घराच्या बाहेर निघाले. सुधाकरराव योगिताच्या समोर जाऊन उभे राहिले. त्यांना योगिताशी बोलायचं होतं पण त्यांचा कंठ दाटून आला होता. तरीही ते म्हटले, योगिता, तुला फसवणारा, तुझ्याशी छळ करणारा तुझ्यासमोर उभा आहे. जी शिक्षा देशील ती मला मान्य आहे पण यामध्ये माझ्या मुलीची काही चूक नाही. तुझ्यासमोर मी हीच प्रार्थना करतो की त्रिशा आणि विक्रमला कधीच वेगळं करू नकोस. नाहीतर दोघेही तुटून जातील. एकमेकांशिवाय ते जगू शकणार नाहीत. सगळ्यांचा आनंद आता तुझ्या हातामध्ये आहे. टॅक्सी बोलावण्याची काही गरज नाही. माझी त्रिशाच तुम्हाला सोडायला जाईल. इतकं बोलून सुधाकरराव बाहेर निघून आले आणि मग त्रिशाला या सगळ्यांसोबत जाण्यासाठी सांगितलं. जेव्हा त्रिशा आणि विक्रमच्या चेहऱ्यावर जी उदासी आली होती ती निघून गेली होती. त्यांना आनंद झाला होता. पूर्ण रस्ता योगिता डोळे बंद करून शांत बसल्या होत्या. घरी आल्यानंतर त्या बेडवर येऊन पडल्या. उलट बाहेरून आल्यानंतर फ्रेश झाल्याशिवाय त्यांना बेडवर जाणं कधीच पसंत नव्हतं. सुरेशराव लिव्हिंग रूममध्ये टीव्ही बघत राहिले. संध्याकाळ झाली होती तेव्हा योगिता उठल्या आणि म्हटल्या, ऐका ना, मी समोरच्या गार्डनमध्ये फिरायला चालले आहे. विक्रम आल्यानंतर तुम्हीसुद्धा तिकडे या. आणि मग चप्पल घालून पायऱ्या उतरून त्या गेल्या. मुलाच्या पार्किंगमध्ये ठेवलेल्या चेंबरवर जाऊन बसल्या. डोळे बंद करताच 30 वर्षांपासून बंद झालेला भूतकाळ एखाद्या चित्रपटासारखा डोळ्यासमोर आला. खूपच धूमधडाक्यात योगिताचा साखरपुडा सुधाकरसोबत झाला होता. कोणत्यातरी कार्यक्रमात सुधाकरने योगिताला पाहिलं होतं आणि मग त्या त्याच्या नजरेत भरल्या होत्या. साखरपुडा झाल्यानंतर योगिता सुधाकरसोबत खुलली होती. तेव्हा मोबाईलचा जमाना नव्हता. सगळे झोपल्यानंतर हळूच त्या फोन घेऊन आपल्या खोलीत जात होत्या आणि मग सुरू होत होतं प्रेम भरून ते बोलणं, जे रात्रंदिवस चालत होतं. 2 महिन्यांनंतरच लग्नाचा मुहूर्त काढला होता. याच दरम्यान सुधाकरला कोणत्यातरी प्रोजेक्टच्या कामानिमित्त 6 महिन्यांसाठी न्यूयॉर्कला जायचं होतं.
लग्न नोव्हेंबरपर्यंत पुढे ढकललं गेलं होतं. योगिता नाराज झाल्या होत्या. परंतु सुधाकर डोळ्यात उज्ज्वल भविष्याची स्वप्न घेऊन अमेरिकेला रवाना झाले होते. त्यानंतर योगिता MSc च्या परीक्षेच्या तयारीला लागली होती. पण त्यानंतर सुधाकर कधी भारतात परतलेच नाही. इकडे अमेरिकेत गेलेले सुधाकरराव गुजराती फॅमिलीमध्ये पेनगेस्ट बनून राहू लागले. त्यांना अमेरिका एवढी आवडली की तिकडून परत भारतात येण्याचा निर्णय त्यांनी घेतला नाही आणि कोणत्याही किमतीत अमेरिकेत राहण्याचा जुगाड ते शोधू लागले. एवढंच नाही तर आपल्या कंपनीची नोकरी सुद्धा त्यांनी सोडली. सगळ्यात सोपा उपाय हाच होता की इथल्या कोणत्यातरी नागरिकत्व प्राप्त मुलीशी लग्न करावं. मग सुधाकर त्याच गुजराती फॅमिलीमधील एकुलत्या एक मुलीशी लग्न केलं आणि सुधाकरच्या याच धोक्याने योगिता पूर्णपणे तुटून गेल्या होत्या. त्यांना लग्न या नावाची चीड येऊन गेली होती. मग काही महिन्यानंतर सुरेशरावांच्या घरून येणाऱ्या स्थळाला योगितांनी नकार दिला नाही. सगळं काही विसरून त्या सुरेशरावांची पत्नी झाल्या. वेळेबरोबर दोन मुलांची आई सुद्धा झाल्या. दोन्ही मुलांना चांगले संस्कार दिले आणि त्याचमुळे फक्त शिक्षणातच नाही तर बाकीच्या व्यवहारात सुद्धा दोन्हीही मुलं हुशार निघाली. BTech केल्यानंतर मुलीचं लग्न एका चांगल्या घराण्यात करून दिलं. मुलगी इथेच अमेरिकेत स्थायिक होती. दोघेही मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कार्यरत आहेत. मोठ्या आशेने योगिता मुलांच्या लग्नाची स्वप्न डोळ्यात घेऊन येथे आल्या होत्या. टेनिस टुर्नामेंटमध्ये विक्रम आणि त्रिशा पार्टनर झाले आणि विजयी देखील झाले आणि असेच एकमेकांना भेटत राहिले. एकमेकांना ते पसंत करायला लागले. विक्रम फेसबुकवर आई म्हणजेच योगिताची त्रिशासोबत ओळख करून घेतली होती. योगिताला त्रिशामध्ये काहीच कमी दिसली नाही. त्यामुळे त्यांच्या या त्याला त्यांनी होकार दिला. आतापर्यंतच्या जीवनात सगळं महत्त्वाचे निर्णय योगिताच घेत आल्या होत्या. त्यामुळे सुरेशरावांना काहीच अडचण नव्हती. योगिताचा आनंद त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. त्रिशाची आई नव्हती आणि तिला त्यांनी सांभाळलं होतं. ते इंडियामध्ये येऊ शकत नव्हते. त्यामुळे निर्णय हा झाला होता की जर सगळं काही ठीकठाक झालं असेल तर अमेरिकेतच लग्न करतील. या निर्णयामुळे त्यांची मुलगी आणि जावई बापू देखील दोघेही खुश झाले होते. त्रिशाच्या घराबद्दल त्यांनी जास्त चौकशी केली नव्हती आणि इथेच त्यांची खूप मोठी चूक झाली. किती सुंदर सगळं काही चाललं होतं पण या वळणावर नेमकं सुधाकर योगिता समोर आले आणि त्यामुळे घडून गेलेला भूतकाळ समोर आला आणि त्यांना विचलित देखील केलं. आपल्या मुलाला सुद्धा त्या सांगू शकत नव्हत्या की या धोकेबाज माणसाच्या मुलीसोबत लग्न करू नकोस. डोक्यापासून ते पायापर्यंत त्यांचा मुलगा त्यांच्या मुलीच्या प्रेमात बुडाला होता. मग तो आपल्या आईची गोष्ट का ऐकेल? दुःख माथ्यावर दोन्ही हात ठेवून त्या खाली वाकून बसल्या होत्या. तेव्हाच त्यांच्या खांद्यावर कोणाचा तरी स्पर्श झाला तेव्हा मागे वळून पाहिलं तर सुरेशराव होते. योगिताच्या हातात हात देऊन ते त्यांच्या बाजूला बसले आणि प्रेमाने बोलू लागले, योगिता, तू आतून इतकी कमजोर असशील असं मी कधीच विचार केला नव्हता. इतकी छोटी गोष्ट तू मनाला लावून बसली आहेस. थोडाफार ऐकलं होतं आणि थोडाफार अंदाज लागला. अरे सुधाकर जे तुझ्यासोबत केलं ते काहीच नवीन गोष्ट आहे का? हा देश त्याला त्याच्या स्वप्नांचा देश वाटला त्यामुळे तो तुला सोडून इथं आला. त्रिशाच्या सुंदरतेमुळे साफसाफ कळतं की तिची आई किती सुंदर असेल. व्हिसा मग नागरिकता, राहण्यासाठी घर, सुंदर पत्नी, सगळ्या सुखसुविधा जर त्याला सहज इथे मिळाल्या असतील तर तो मग काय वेडा आहे का हे सगळं सोडून आपल्या देशात परत यायला? आणि फक्त यासाठी की त्यांचा साखरपुडा झाला आहे. आणि मग आपल्या आयुष्यात जे काही घडत आहे ते नशिबाचंच असतं असं तूच तर म्हणतेस. तू जर माझीच होणार होती तर मग हा महाशय तुला कसा काही घेऊन गेला असता? मान्य आहे की खूप साऱ्या सुखसुविधा मी तुला देऊ शकलो नाही, परंतु मला जेवढं शक्य आहे तेवढं प्रेम मी तुला दिलं. विक्रम मला काल म्हणत होता की अचानक आईला काय झालं आहे? विक्रमच्या प्रश्नांना मला द्विधा मनस्थितीत टाकलं आहे. असं सुद्धा असू शकतं की त्याला सगळं काही कळत असेल, कारण इतका अज्ञानी तर तो नाहीये. त्यानंतर योगिता एवढ्या रडत होत्या की सुरेशराव पुढे काहीच बोलू शकले नाही. काही वेळानंतर आपल्या पदराने डोळे साफ करत योगिता म्हणाल्या, मी कालपासून हा विचार करत आले आहे की जर त्रिशासुद्धा आपल्या बापावर गेली असेल तर ती आपल्या मुलाला आपल्यापासून हिसकावून घेईल. किती सहजपणे सुधाकर आपल्या घरच्यांना विसरला होता. त्याला पाहण्यासाठी त्याच्या आईवडिलांचे डोळे पूर्ण आयुष्यभर तरसत होते आणि तो आहे की इथे घर जावई बनून राहिला होता. जर त्याच्या मुलीने देखील अशाच पद्धतीने आपल्या साध्याभोळ्या मुलाला घर जावई बनवलं तर आपण सुद्धा आपल्या मुलाला पाहण्यासाठी असेच तरसत राहू. योगिताचे बोलणे सुरेशरावांना हसायलाच आलं होतं. त्याच वेळेला विक्रमसुद्धा त्यांना शोधता शोधता तिथे आला होता. आईला उदास आणि बाबांना हसताना पाहून प्रश्नार्थक नजरेने त्यांना तो पाहू लागला. सुरेशराव स्वतःला आता थांबवू शकले नाही आणि त्यांनी सगळी गोष्ट विक्रमला सांगून टाकली.
एवढंच ऐकलं होतं की विक्रम छोट्या मुलासारखा योगिताच्या गळ्यात पडला आणि म्हटला, आई तुझ्यासाठी तर मी त्रिशालाच काय पूर्ण जगाला सोडू शकतो. एवढंच तू ओळखते का आपल्या मुलाला? आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हा दोघांना माझ्यासोबत राहायचं आहे. तुम्हा दोघांसाठी तर मी एवढं मोठं घर विकत घेतलं आहे ना. आणि तसं पण भारतात तुमचं असं कोण आहे? एक घर तर आहे फक्त. आता तुम्ही आरामात माझ्याजवळ राहा आणि अधूनमधून दिव्यादीदीला सुद्धा भेटत राहा. विक्रमच्या बोलण्याने योगिताच्या सर्व शंका कुशंका दूर झाल्या होत्या. आणि मग 2 आठवड्यानंतर खूप धूमधडाक्यात त्रिशा आणि विक्रमचे लग्न झालं आणि ते हनीमूनसाठी स्वित्झर्लंडला गेले. लग्नासाठी एक महिना आलेली मुलगी, जावई बापू आणि नातू सुद्धा त्यांच्या घरी परत निघून गेले. मग सुरेशरावांनी हसत हसत योगिताला म्हटलं, आपण सुद्धा हनीमून साजरा करूया का? आपल्या लग्नानंतर आपल्यासोबत आपल्या परिवाराने सुद्धा हनीमून साजरा केला होता. तुला तर आठवत असेल ना, तुला भेटण्यासाठी सुद्धा मी किती तरसून जात होतो. आता आपल्या मुलानेच तर या विदेशात आपल्याला संधी दिली आहे तर मग आपण ती का सोडायची? आणि आपण एवढे म्हातारे सुद्धा झालो नाही आहोत. सुरेशरावांचा अशा प्रकारचं बोलणं ऐकून योगिता लाजल्या होत्या आणि त्यांना आज लाजलेलं पाहून सुरेशरावांनी त्यांना मिठीत घेतलं आणि ते हसू लागले. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्कीच सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.